काय झालं काय झालं काय?
आरामखोरा, आम्ही मागा त्याला इथं तमाशा ठरवायसाठी आलो, कुठे गेला होता?
तमाशा ठरवू नका, तमाशा ठरवू नका.
हा, काय झालंय
गावची यात्रा झाली.
म्हणजे?
होय.
अरे पावरे आले का?
अरे तुझी सासू आली की फुगोय काय ना?
या आरामखोरा, माझी सासू फुगाय काय?
थांबा जरा, काय झालं यांचं ऐकूया. काय झालं? हा म्हणजे तुमच्या कालव्यानं आम्हाला बी ह्या तमाशातलं काय कळलं ना हो, म्हणून म्हणलं. हा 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 खरंय. नका असं नका करू. एकदा कलाकाराचा मूड गेला की पुन्हा बोलून त्याचा उपयोग नाही. मध्यंतरी डिस्टर्ब होईल असं काही करू नका.
काय झालंय?
बसा की, आम्ही गोव्यानं आलोय, तुमच्याच भागातला आहे आम्ही. बोलण्याची पद्धत आहे. ए होय ग, हा होय वो होय वो होय वो.
तुझी काय लग्नाची बायको आहे?
अरे होय वो म्हणलं, त्यांना बोलण्याची पद्धत आहे. काय झालं, तुम्ही कार्यक्रमाबद्दल काय बोललाय का?
बायको नीट बोल, अजिबात काय बोलू नाही कार्यक्रमात बोल.
पार्टीची मालकीन कोण आहे?
मी.
आवाज सोडायचा. पार्टीची मालकीन तुम्ही हो.
हा.
तरी मला वाटलं तुम्ही पार्टीची मालकीनच असणार आहे.
हो.
त्यांना जरा बाहेर बोलवा की आम्हाला त्यांच्याशी बोलायचं आहे, कार्यक्रम पाहिजे.
अहो मीच आहे.
अरे हीच आहे, हीच आहे नालायकानू, हेच पार्टीची मालकीन आहे. पार्टीची मालकीन तुम्हीच काय?
हो मीच.
तरी पेराळ्यावर वाटलं मला तुम्हीच मालकीन असणार आहे.
काय म्हणून?
त्यांना जरा बाहेर बोलवा की आम्हाला बोलायचं आहे त्यांच्या संग.
अहो ते ते माझ्या आत्या आहेत.
असं आहे काय?
हा.
हो हो हो. पार्टीची मालकीन, पार्टी कोणाची आणि येलेली?
आमची. हा?
अरे आता माग गेलेली म्हण की काय गेलेली? या आईला
त्या काय मजा येते. अरे मला काय म्हणायचं होतं, पाठीमागे गेलेली कोण आहे हे म्हणायचं होतं का पार्टी? शानपणाने तुम्ही बोला घेऊ, आम्ही शहाणा आहे म्हणून आम्हाला घालवलं.
काय झालंय तुमच्या? काय गोळ्या चुकल्या आहे का?
शानपण लय करू नका. माणसं महाराष्ट्रभर फिरलेली आणि त्यांच्याबरोबर शानपणा केला म्हणजे लवाराच्या आईला खेळी काय गेल्यागत होतंय. उगाच तुम्ही शानपणा बोलू नका. बाई संग मी बोलतो, तुम्ही काही घेतली बोलू नका, अजिबात मध्ये बोलायचं नाही.
गड्या ही ताट आपल्याला आवरायचं नाही.
तुला बोकाड सोड म्हणलं की उडतंय कोणावर कशाला विचारतो. तमाशा ठरवायचा आहे तमाशा. आईला ही अरे तुझं काम नव्ह, तुला जेवायचं होत नाही, माझी बघतो की. कार्यक्रम ठरवायचं, कार्यक्रम ठरवायचं. लगा असे आलं कोणच नाही बाई.
काय हो?
तिकडे अ, बोला बरं, तुमचा काय रेट आहे?
कशाच काय रे? अहो रेट म्हणा.
अहो कार्यक्रमाचा रेट काय ते सांगा की.
पन्नास हजार एकावन्न रुपये.
काय सामान हे काय काढलं काय?
अहो माझं साईजच मोठं आहे.
अहो तुमचं मस्त ही मोठं आहे हो, पण आमचं हे छोटं आहे ना.
ए?
गाव गाव छोट आहे.
गावाचं नाव घ्या.
अरे गाव छोटं आहे का नाही? तर कसं आहे माहित आहे का, तुम्हाला सोसलं पाहिजे, आम्हाला रेटलं पाहिजे.
काय हो? काय रेटलं पाहिजे मग असं म्हणा.
हा त्या मानानं तुम्ही खाली सरा, आम्हाला वर सरू द्या.
नाही नाही नाही, तेवढाच रेट आहे,
पन्नास हजार एकावन्न
पन्नास हजार एकावन्न.
आणि तासभर करायचं म्हणलं तर
कशाच
कार्यक्रमात एक तासभर हजेरी असते बाई. त्या हजेरीच्या संदर्भात नसतं तुम्हाला विचारतोय.
असं का? बर,
एक तासभर हजेरी असते, त्या एका तासाला तुम्ही किती पैसे घ्याल असं त्याला म्हणायचं होतं.
नाही नाही तेवढंच.
तेवढेच तेवढेच.
चार पैसे कमी होते तर का बघू का? बरं पडदा लावून करायला किती घेणार?
कसला पडदा?
हा पडदा लावून कराय म्हणजे कसं आहे माहित आहे का, आमच्या तिथं अशी सोय नाही, तेव्हा तुमचा स्वतःचा पडदाही लावून कराय किती घेणार?
काय नाही, तेवढंच
आला तुझे मामा पडदा लावून करायला मी तेवढंच होय, आणि चार पैसे कमी होते का बघू का?
असं कर,
हा
माणसाच्या जातीतलं बोल.
आव तसं मला म्हणायचं नाही.
त्या बायच्या लक्षात येईना झालं या.
नाही नाही मी काय म्हणतोय माझा ऐका, पडदा लावून कराय मी तेवढं
तेवढंच.
बरं. आणि मग ओपन करायचं म्हणलं तर
काय हो पण? ए मूर्खा,
तुमच्या तुम्हाला सांगतो बाई आता बरं का, तुम्हाला सांगतो, या आमच्या गावातल्या खडकावा आपटलेल्या रावला बघा ह्यासनी गावात ह्यासनी गावात कोण किंमत देत नाही, पण असे परक्या गावाला गेले का नाही की बायका माणसं बघितलं की अगदी कोंबडी बोका कसा टपतो तशी जात ही टपून बोलतीया.
काय हो असं का? त्यांना कशाला आणलं
गावातला वेगळा माणूस
बाई बाई, थोरला मुलगा ह्याच्या बाचा.
तुम्ही का? काय हो? कोणाचा?
काहीतरी बोलता येते आहे इथं नालायक तुझ्या माझ्या बाचा. मग आता काय कोणाचा दुसरा पो थोरला पोरं कोणाचा व्हायचा आहे?
नमस्कार.
मी गावात फार मोठ्या पदावर आहे,
काय म्हणताय?
पद मोठा आहे त्यांचं.
तालुक्यात तालुक्यात माझा मान आहे आणि तालुक्यात मला असून गावात मला प्रतिष्ठित माणसं त्यांनी मला निवडून एका पदावर दिलंय.
होय का? कशाचे हो?
मी रांडाव महिला संघटनेचा अध्यक्ष.
हा?
अरे अरे हे ना असा बसका पाडला की न मुजायचा. हे यार, ही तुला कुणी विचारलं या?
मी काय म्हणतो या, जसनी नवरा नाही तर अशा लोकांनी पेन्शन करायची जबाबदारी
काय? हा हा, ही पेन्शन.
हे का?
हो हो.
हो तर.
अरे पण नालाय का, त्यांना हे कशाला सांगतोय? त्यांचा मालक आहे अजून.
कोणाचा?
तुम्हाला तुम्हाला नवरा नाही?
नाही, मेले.
मग तुम्ही पण रांडावत आहे.
हो.
आणि मग काय तर मी पण ओळखलं ना लगेच. तर सांगतो, मी ओळखलं कसं माहिती आहे का?
हा
गोरी एकटी बाई का गोरी गुमटी सशागत पांढरी खड आहे, कपाळाला काळं लावलं म्हणून ओळखले.
कशावर हो?
आहे ना, मला लय वाईट वाटायला लागले.
काय रे
एवढ्या तरण्या पोरी बघून असं वाटतंय उगाच नाक मोठं झालंय जाय.
नाक मोठं काय काढलंय शानपणा का बस अजिबात काय बोलू नका तू.
अरे ते पोरगी, अरे ते पोरगी ते पण मला मामा म्हणते त्याला काय करतो मी? गाडी खर्चाला पैसे घालून कशाला आय घालायला?
मामा म्हणते ती का नाही, खालनं वरनं दगड घालून टेचायचं नाक म्हणतोय मी, नाक म्हणतोय तुझ्या आईचं नालायक तुझ्या शानपणा करतोय.
हा?
बाई मी दौरे वाचतो,
काय हो? दौऱ्यावर?
हो हो
कुठल्या दौऱ्यावर?
वारकरी संप्रदायाचा माणूस, पैशाला कमी नाही.
पैसे
तुम्हाला पैसे या तेव्हा का पैसा झाड तुमच्या दारात आलंय.
हे तुम्ही हाताला काढून घ्या.
काय काय काढू?
अहो खिशात पैसे आहेत तो लसण सुद्धा म्हणत नाही, असा उभा आहे तो.
हा?
लसलं म्हणत नाही म्हणजे काय?
खिशातलं पैसे काढताना काय घेऊ नका म्हणणार नाही, किती बी घ्या.
खरं
अरे मन माझं लसलत नसत नाही. या झाडाखाली या, फांदीखाली या.
खरं का?
बर का, ही अंगलट येईल, ही अंगलट येईल.
काय हो?
ही झाड कुणाचं नव्ह,
काय करते तो ते?
काय करत्यात नव्ह, पुन्हा तमाशा ध्यानात जाईल.
अजिबात तसलं काय बोलू नको. अरे तसली वासना माझी नाही, वारकरी संप्रदायाचा माणूस मी.
तमाशा तो सर्व्हिसला कुठे होता सांग की त्यांना.
व्यापारी सांगतोय मग बस, फार मोठा माणूस आहे मी. अरे मी परदेशात असतो, हो, जनजागृती करतो.
तुम्ही? बर
जी लोक वाईट मार्गाला जातात, जी लोक वाईट मार्गाला जातात, जी लोक वाईट बाया माणसाला बघून वागतात त्यांना नीट सम मी मार्गदर्शन करतो.
बर, कुठे असता?
मी ताटलांड
काय
आले का?
नागालँड म्हणतात लहान नव.
अरे काय म्हणलं?
आज तुला म्हणा
आज थायलंड म्हण की थायलंड का त्या
बाईकड्या बाईकडे आमच्यात कोण कुणाच्या आईला पेत हीच कळेना,
काय हो? बघा की काय म्हणते ते.
म्हणून म्हणतोय त्या झाडाला घासाय जाऊ नका.
आम्ही बी खुशाल ऐकायला लागले.
बरं आई, किती म्हटलं तुम्ही? पन्नास हजार का?
पन्नास हजार एकावन्न रुपये.
करार लिहून घ्या, करार लिहून घ्या, करार.
जरा लिहून घे.
आहेत मला
सांगू का?
काय
शेटाई.
काय शेठ? अहो शेठ म्हणा.
हा शेट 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 आहे शेट.
शेठ आहेत का?
तुम्हाला काय पाहिजे?
कुठले शेठ? कुठल्या बाजूचे शेठ आहेत हो?
डाव्या बाजूचे. अरे माझ्या आता डाव्या बाजूला आहेत का नाही?
लगा मी सांगतोय काय आणि तुम्ही बोंबलताय, कोणत्या बाजूची म्हणताय?
सांग तू काय डाव्या बाजूला माझ्या आहेत का नाही
आज डाव्या बाजूला मस्त मी आई घातली की, पण मी शेठ आहे खरंच सांग की माझ्या मशनी किती आहेत ती मग कावा सांगायचाच मी देव
सांग. तीच सांगायला लागलो तर.
काय हो?
आमच्या गावचे शेट ताट ताट ताटव.
काय ताटू सालटेच असतो वर. माझ्या पार इज्जतीत सालटे गेलं तरी का ताटू बोलतोय.
अरे तसं नव ताटून उभा राहा की.
हा बोल की.
काय हो?
शेट आहेत शेट, जवळजवळ वीस मसनी आहे त्या.
हे शेठ काय म्हणता?
हो
ए अजून तीन घेण्याच्या विचारात आहेत मला.
हो अजून तीन घेण्याच्या विचारात, पण ह्या वीस मसनीला जरा धंदा मंदा आहे.
म्हणजे कशाच्या मिशनी आहेत?
हातावर गोंद काढायच्या.
का वीस मशनी हातावर बोलणं काढायची त्याची का चाळीस लाख रुपये किंमत आहे.
आणि मग मसली कशा जायच्या मला माहित आहे.
मला वाटलं काहीतरी जेसीबी सांगशील, फॉकलँड सांगशील.
तुझ्याबद्दल बाहेर चार गोष्टी समजावून सांगतो, ताटून उभा राहा.
आता हे बघ तुला सांगतो, तुझ्या पाया पडतो, तुझ्या पाया पडतो आहे तर तुझ्या असल्या बोलण्यानं गुरुवाची शर्ट फराळवारी जाईल.
नाही नाही तुझ्याबद्दल चार शब्द सांगतो मी. तर याच ठिकाणी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनीनो, आमचे कैलासवासी बिसे, नाही नाही नाही
अरे काय बोलतोयस तू? कैलासवासी
अरे काय म्हणते त्याला, हा माननीय माननीय हा माननीय बिसे बिसे साहेब. तर आमचे माननीय बिसे साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून.
एका दगडात नाक फोडीन.
आज मला
कैलासवासी म्हणतोय, श्रद्धांजली म्हणतोय, जिवंतपणे श्रद्धांजली होई.
अरे ते काय म्हणते ते मला म्हणा येईना तर का नाही.
अरे नालायका बोलता येत नाही, बोलतोयस कशाला?
थांब थांब थांब, आता आता आलं देणार.
नीट बोल.
तर आमचे बिसे साहेब यांना एक आदर आदर सत्कार आला, आदर सत्कार वाहून तर याच ठिकाणी जमलेले काय चिरमुरी दुकानदार असतील, फालुदवाले गाडी गाडीवाले असतील, पानपट्टीवाले असतील, किराणा मालाचे दुकानदार असतील,
श्रद्धांजली. मोठमोठे व्यापारी आहेत, चुरमुरीवाल्यांची नावं सांगतो तुम्ही.
तसं नाही रे. तर याच ठिकाणी कोण चपले दुकान असतील, जर या गाड्यानं कोणाची उधार केली असेल तर लवकर घ्या, उद्या सकाळी आम्ही टेम्पो भरून निघून जाणार आहे. तर मी एवढे हात जोडून विनंती करतो, गारेगार जर कोणाचे उधार घेतले असतील तर पैसे
यायचं नालायक तुझ्या सगळ्या जत्रेत मी उधार मागायचो, उधार घ्यायला गेलो होय. उगाच शहाणपणा करतोय. हो बाई, हे या. हे काहीतरी बोलतोय आणि त्याच्या नादाला तुम्ही हसताय, लाज वाटते का तुम्हाला तरी?
अहो, हेच काय तर बडबडतात म्हणलं की मी हसणार नाही तर काय करणार?
अजिबात हसायचं नाही तुम्हाला.
का पण?
अहो, हसल्याने मुतखडा होतोय.
हा?
अरे गप की! गप की, वाईट बघू दे की सगळं फाडायचं बघतोस कसं. आम्ही तमाशा ठरवायला आलोया.
ठरवायला आलाय ना?
हो, पोरी बिरी किती आहे त्या?
बारा झाली.
बारा मुली?
हो, बारा मुली.
काय बारा मुली?
काय हो? बारा मुली माझ्या.
आल्या का बायनं काय त्याचं फाटक तोडलं की.
फाटक तोडली पण रेल्वेचं फाटक राहिलंय का?
आयला होईल का हे बी म्हणजे सरकारने काय तुमची दखल घेतली का नाही?
काय सुद्धा नाही.
बारा मुली होईल.
बारा मुली होऊन.
अरे भगवंता, सरकारनं दुर्लक्ष केलं तुमच्यावर. उद्याच मुंबईला जातो.
तुम्ही का?
उद्या मुंबईला जाऊन तुम्हाला पारितोषिकच मिळवून देणार.
काय म्हणून?
कमी जागा जास्त पण काढलं म्हणून.
हा?
यायचं नालायक तुझ्या कमीच्या गावात
ए, झालं उडू.
का तुम्हाला तरी काय याड लागलं? नवरू मला म्हणतोय, तुम्ही का बरं तुमच्याकडे परिणाम झालाय. मी इकडे इकडे
मग माझी माझी वर्गण द्या मग.
नालायक म्हणतो एवढूशा जागी वर्गणी काय काय उपटून दिले सोय वर्गणी.
हे जाऊ दे, अजून चार गाणी ऐकायची, मागे समय ठरवायचा.
मग असं म्हण आणि हिथनं पुढं तमाशा ठरवताना नीट बोलायचं, नाहीतर तोंडात पाय घालीन मी.
मी येणारच नाही.
काय येणार?
हाँ, चलो अगली मंजिल पर.